नमस्कार मित्रांनो, जय श्रीकृष्णा. ऊन वळल्यावर संध्याकाळी एका घरात एक विचित्र सवय असणाऱ्या वृद्ध गृहस्थाचा नेहमीचा कार्यक्रम सुरू होई. तो नेमकं जेवायला बसायचा, पण घरच्यांना एकच काळजी होती, तो दररोज जेवताना दक्षिण दिशेला तोंड करूनच बसायचा. अनेकदा घरच्यांनी त्याला सांगायचा प्रयत्न देखील केला, पण तो ऐकायचा नाही. त्याच्या चेहऱ्यावर कायम एक गंभीर आणि जेवणानंतर त्याचं मन अधिकच अस्वस्थ होत चाललेलं दिसायचं. आणि एक दिवस अचानक त्याचं आरोग्य ढासळलं. डॉक्टरांनी हात वर केले आणि मग त्याच्या जुन्या डायरीतून उलगडली एक गोष्ट, जी दक्षिण दिशेला जेवण करणाऱ्याबाबत असलेल्या भीषण शापाचं सत्य उघड करत होती. ही माहिती तुम्हाला मी सांगत आहे, त्यावर विश्वास ठेवायचा की नाही हे तुमच्यावर अवलंबून आहे. आणि आम्ही फक्त सांगण्याचे काम करतो की समोरच्या व्यक्तीला याचा कुठेतरी काहीतरी फायदा मिळावा म्हणून. तर या व्हिडिओमधील माहिती तुम्हा सगळ्यांना आवडली असेल तर एकदा नक्की या चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करा व तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत शेअरसुद्धा करा. चला तर मग आता पुढील माहिती पाहूया. हो, हे खरं आहे, दक्षिण दिशा ही फक्त दिशा नाही, ती एक अशुभ कंपनांची दिशा आहे. ही दिशा यमराजाची, मृत्यूची, तामसिकतेची आणि आध्यात्मिक उलथापालथीची दिशा मानली जाते. गरुड पुराण, मनुस्मृती आणि वास्तुशास्त्र स्पष्टपणे सांगितलं आहे की दक्षिणेला तोंड करून केल्या जाणाऱ्या क्रिया, विशेषतः जेवण, व्यक्तीच्या जीवनात नकारात्मकतेचं बीज पेरतात. पण ह्या गोष्टी आपल्या आधुनिक जगात इतक्या दुर्लक्षित झाल्या आहेत की आपण आपल्याच हातांनी आपलं नशीब बिघडतोय हे कळतच नाही. आता कल्पना करा, जेवताना तुम्ही शांतपणे बसला आहात, ताटात अन्न आहे, पण तुम्ही तोंड करून बसला आहात यमाच्या दिशेला. ही दिशा पितृलोकाशी संबंधित असून फक्त श्राद्धकर्मात याच दिशेला तोंड करून अन्न अर्पण केलं जातं, कारण ते अन्न मृतात्म्यासाठी असतं, जिवंत व्यक्तीसाठी नाही. म्हणजेच आपण जर चुकून सुद्धा रोज या दिशेला तोंड करून अन्न घेतलं तर हे अन्न पोषण देत नाही, पण दोष मात्र देतं. वास्तविक दक्षिणेला तोंड करून जेवण करायला लागल्यावर सुरुवातीला काही जाणवत नाही, पण काही दिवसांनी शरीर जड व्हायला लागतं, पचन नीट होत नाही, चिडचिड वाढते आणि महत्त्वाचं म्हणजे संसारात सतत अडथळे यायला सुरुवात होतात. एकापाठोपाठ एक समस्या घरात वाढू लागतात. मनाची स्थैर्यता हरवते, कारण यमदिशेच्या कंपनामध्ये आपण सतत राहत असतो.
आयुर्वेदिक ग्रंथातही सांगितलेले आहे की अन्न पचनासाठी जठराग्नीला सहाय्यक ऊर्जा ही पूर्व किंवा उत्तर दिशेकडून मिळते. त्यामुळे या दिशेला तोंड करून घेतलेलं अन्न सत्वगुण निर्माण करतं. पण दक्षिण दिशा हा तामसिकतेचा केंद्रबिंदू असल्याने पचनक्रिया मंदावते. या मंद पचनामुळे शारीरिक आम निर्माण होते, म्हणजेच न पचलेलं विषारी अन्नद्रव्य जे रोगाचं मूळ आहे. श्री भगवद्गीतामध्ये एक विलक्षण कथा येते. एक साधक रोज दक्षिण दिशेला तोंड करून ध्यान करायचा आणि त्या साध्यातून त्याला अशी अनुभूती यायची की त्याचं आयुष्य अंधाराच्या गिरतीत चाललंय. एका महात्म्याने त्याला हे कारण स्पष्ट केलं, तू अन्न आणि ध्यान यमदिशेच्या मार्गाने करत असल्याने तुझं आयुष्य नकारात्मक शक्तींना अर्पण होत आहे. आणि तेव्हापासून तो साधक उत्तर दिशेला वळला आणि त्याच्या आयुष्यात प्रकाश फुलायला लागला. आता जरा याच्या दैनंदिन जीवनावर परिणाम पाहूया. अनेक घरामध्ये पाहिलं गेलं आहे की जिथे जेवणाची बैठक दक्षिण दिशेला आहे तिथे विवाद, आजारपण, आर्थिक तंगी आणि असमाधानाची वृत्ती अधिक आढळते. त्याउलट जिथे लोक पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून जेवतात तिथे घरात समाधान, शांती आणि प्रगतीचा अनुभव येतो. एका वेळेस एका नामवंत वास्तुविशारदाने एका उद्योगपतीच्या घराची पाहणी केली. त्यांनी त्यांना लक्षात घेतलं की त्या माणसाच्या जेवणाखाण्याच्या जागेची दिशा दक्षिण पश्चिम आहे. त्यांनी सल्ला दिला, तुम्ही जेवणाच्या दिशेला बदल करा आणि पहा कसं नशीब फिरेल. आणि खरंच काही महिन्यातच त्या घरात आर्थिक भरभराट होऊ लागली, कारण त्या दिशेला बसून अन्न घेतल्यामुळे जे अज्ञात अडथळे होते ते दूर झाले होते. आज आपण आधुनिक झाले आहोत, पण आपल्या पिढीजात परंपरेतील अशा गोष्टी विज्ञानाच्या दृष्टिकोनातून तपासल्या की तेवढाच स्पष्ट संदेश मिळतो. दिशा तुमचं नशीब घडवतात हे नक्की खरं आहे. दक्षिणेला तोंड करून अन्न घेणं म्हणजे एक प्रकारे आयुष्याच्या ऊर्जा मार्गाला अंधारात ढकलणं होय. म्हणूनच धर्मशास्त्रानं, वास्तुशास्त्रानं आणि आयुर्वेदानंही या दिशेला नकार दिला आहे. आजच आपल्या घरातील जेवणाखाण्याच्या जागेची दिशा तपासा. ती दक्षिण किंवा पश्चिम दिशेला असेल तर ती लगेच बदला. पूर्व किंवा उत्तर दिशेला जेवण करण्याचा नियम लावा. कारण आपल्या आहारातून फक्त पोषण नाही तर ऊर्जा, विचार, कर्म आणि नशीबही मिळतं. आणि हे नशीब घडवायचं की बिघडवायचं हे तुमच्या तोंडासमोरील दिशेवर ठरतं. तुम्ही रोज जेवता, पण कोणत्या दिशेला? कधी विचार केलात का तुम्ही? कारण पानातलं अन्न किती शुद्ध आहे याच्या इतकंच महत्त्वाचं आहे की तुमचं तोंड कोणत्या दिशेला आहे हे.
तर ही माहिती तुम्ही संपूर्ण ऐकून घेतल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद व अशाच नवीन नवीन माहिती पाहण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. जय श्री कृष्णा मित्रांनो, जय श्री कृष्णा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत.